सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझीवस्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लातूरमध्ये विक्रीसाठी निघालेले 4 फ्लॅट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ ग्राहकांनी शेवटपर्यंत पहा. तसेच ज्या फ्लॅटचं बजेट ग्राहकांचं असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करू शकता. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 940 40 26 940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी याच व्हॉट्सअप नंबरवरती आपल्याला कोणत्या एरियामध्ये प्रॉपर्टी घ्यायची आहे याची माहिती द्या. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करू शकतात. LIC कॉलनीमध्ये विक्रीसाठी निघालेला हा 1 BHK flat आहे. हॉलला वरील बाजूला POP करण्यात आलेली आहे. हॉलला तसेच बाल्कनी सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. या 1 BHK फ्लॅटची किंमत ओनरने 25 लाख अशी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा हॉल पाहिल्यानंतर आता आपण पुढे सेपरेट टॉयलेट बाथरूम, एक बेडरूम आणि किचन पाहणार आहोत. तर या बाजूला इंडियन टॉयलेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. या अपार्टमेंटला लिफ्टची सोय आहे आणि या ठिकाणी आपण हा अशा प्रकारे 1 BHK flat पाहू शकतात. ओनरने याची किंमत 25 लाख अशी सांगण्यात आलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडीफार कमी होणार आहे. प्रॉपर व्हेंटिलेशन असलेला हा 1 BHK flat आहे आणि LIC colony लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये हा आपल्याला फ्लॅट पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारे ही बेडरूम आहे. तर ज्यांचे कोणाचे बजेट हे 25 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना LIC कॉलनीमध्ये 1 BHK flat घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 940 40 26 940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तर आता आपण हा दुसरा 2 BHK flat पाहणार आहोत. हा 2 BHK फ्लॅटचा हॉल आहे. हॉलला बाल्कनी, बेडरूमला बाल्कनी, तसेच दोन्ही बेडरूमला आपल्याला बाल्कनी पाहायला भेटणार आहे. या 2 BHK फ्लॅटचं लोकेशन हे नंदी स्टॉपच्या जवळ शिवाजी शाळेच्या जवळपास आपल्याला पाहायला भेटणार आहे. हा 2 BHK फ्लॅटचं किचन आपण या ठिकाणी पाहू शकतात. तसेच या ठिकाणी युटिलिटी एरिया, तसेच वरील बाजूला लेंटिन सुद्धा पाहू शकतात. या 2 BHK फ्लॅटचा जी किंमत आहे ती ओनरनी 48 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी हॉलला अशा प्रकारे बाल्कनी देण्यात आलेली आहे. तसेच पुढे 2 बेडरूम आहेत. तसेच या ठिकाणी इंडियन टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी आपण पाहू शकतात. या ठिकाणी ही पहिली बेडरूमला सुद्धा आपल्याला बाल्कनी पाहायला भेटणार आहे. लातूरच्या सेंटरला छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ नंदी स्टॉपच्या थोडे पुढे आल्यानंतर शिवाजी शाळेच्या एरियामध्ये आपल्याला हा 2 BHK flat पाहायला भेटणार आहे. या 2 BHK फ्लॅटची किंमत ओनरनी 48 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. बैठकीत थोडंफार ही किंमत कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट या फ्लॅटच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला हा फ्लॅट पाहायला भेटणार आहे. तर या फ्लॅटच्या नंतर आपण तिसरा फ्लॅट पाहणार आहोत. हा 2 BHK flat अशा प्रकारे आहे. तर आता आपण निक्की बारच्या पाठीमागे असलेला 1 BHK flat पाहणार आहोत. हा 1 BHK flat आपण पाहू शकतात. या 1 BHK फ्लॅटचा हा हॉल आहे. या 1 BHK फ्लॅटचं लोकेशन निक्की बारच्या पाठीमागे बार्शी रोडच्या एरियाच्या जवळपास आपल्याला हा 1 BHK flat पाहायला भेटणार आहे. या 1 BHK फ्लॅटला सेपरेट टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटणार आहे. तसेच या 1 BHK फ्लॅटची किंमत ओनरनी 26 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तर ज्यांना निकी बारच्या जवळ, बार्शी रोडच्या जवळपास 1 BHK flat घ्यायचा असेल आणि ज्यांचं बजेट हे 26 लाखाच्या जवळपास असेल, तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. प्रॉपर व्हेंटिलेशन असलेला हा 1 BHK flat विक्रीसाठी आहे. याची किंमत 26 लाख, बैठकीत थोडंफार कमी होणार आहे. यानंतर आपण पुन्हा एकदा LIC कॉलनीमध्येच असलेला 1 BHK flat पाहणार आहोत. त्या 1 BHK फ्लॅटची किंमत ओनरनी 16 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तर हा LIC कॉलनीमधील 1 BHK flat आहे. या 1 BHK फ्लॅटचा हा हॉल, तसेच या हॉलमधून आपण बेडरूम, तसेच हॉलला असलेली बाल्कनी, तसेच किचनकडे जाऊ शकतात. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 16 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना LIC कॉलनीमध्ये 1 BHK flat घ्यायचा असेल, तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. हा 1 BHK flat LIC कॉलनीमधील आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण 4 फ्लॅट पाहिलेले आहेत. चारही फ्लॅटची किमती या व्हिडिओमध्ये आहेत. ज्यांना माहिती समजली नसेल त्यांनी व्हिडिओ डबल पहा. जय हिंद, वंदे मातरम.